अगं सीमा, काय झालं हिला? बघल तेव्हा हिच्या डोळ्यात पाणी असतं.
तुम्हाला माहित नाही होय शाळेत काय कांड झालाय ते?
ते माझ्या कानावर आलं, कोणीतरी कोणाचं तरी नाव बदामात लिहिलंय ना? कोणाचं आहे? कोणाचं नाव आहे ते?
कोणाचं कोणाचं काय, हिचंच लिहिलंय की नाव. आणि फक्त हिचंच नाही, शालू यम चांगलं मोठ्या अक्षरात लिहिलंय, ते पण बदाम काढून. आता शालूचा यम कोण तर शालूलाच माहिती नाही का शालू?
जाऊ दे शालू, नको रडूस. रडून काय उपयोग नाहीये. आपण ना बाईंना जाऊन सांगू, बाई काय आहे ते बघून घेतील.
बाईंकडे कशाला जायचंय ना, आपण इथेच मिटवूयात ना.
ही बरोबर बोलतीये. बाईंकडे जर का गेलो ना तर बाई आपल्यालाच मारतील. बघ ना ग बिचारीकडं किती रडलीये. आपण आहे ना एक काम करू, आपण पुजारी सरांकडे जाऊ. पुजारी सरांकडे गेलो ना हे तिला समजवतील पण आणि आपली बाजू प्राचार्यांकडे मांडतील पण. हो ना शालू?
नाही, कोणी बी कुठं जायचं नाही.
का? म्हणजे तुला माहिती आहे का कोणी लिहिलंय ते?
हो, मला माहिती आहे तो कोण आहे ते.
मोहन.